आज पूर्ण लाईव्ह ह्या बाबावर. हा बाबा कोण आहे सांगा. चला कमेंट करा, ह्या बाबाचं नाव सांगा आणि ह्या बाबाची चर्चा करू. आपल्याला माहीत नाही, आपल्या दुकानात आहेत 4, 5, 6 वर्ष झालं. कोण आहे बाबा हा बाबा? आपल्या दुकानात झालं 6 वर्ष झाला. ह्या वर्षी आपले नाव आपलेली 6 वर्षात वेगळाही नाव माहिती नाही ह्या बाबाचं. हा बाबा कोण आहे? हॉटेलमध्ये, दुकानामध्ये लय ठिकाणी बघितलं मी. याचं नाव व्यवस्थित मला काही समजलंच नाही बाबाचं नाव. बाबाचं नाव इथं ठेवतो मोबाईल. बाबाचं नाव सांगा.
1 BHK.
तरी पुण्यापासून बरं.
बरं आहे.
अरे, पत्र्याच्या रूमला 5,000 झाले.
वाडे.
पत्र्याच्या सिंगल रूमला.
पुण्यात.
हा, मी सोडताना मला होत.
हा.
हा.
1 BHK आहे माझी इथली. आता कसं आहे, हे बी असते पोरं, बाबा असते.
नाही, बरोबर आहे, ॲडजस्ट बरोबर आहे.
1BHK लागते.
हा.
बाबाला बी इकडे कुठं रूम नाही, आता तिथंच असतंय.
बरोबर आहे, काय तर एका रूमला काय होतंय ते जेवणाचं हे बी ताण राहत नाही.
सगळं सगळं आणि पाणी पिणी सगळं तिथे.
बरोबर. येऊ का मग? मग काय नाही बघा. सोयाबीन आता करावं टाकी आलं काढायचं उद्या परवा दिवशी वातावरण बघून करायचं.
पाऊस चालू आहे.
पाऊस सांगायचं का?
पावसामुळे जरा लांब आहे ते.
ते काय झालं, पहिले पहिले पेरलं होतं. ते जरा करताना झालं एक एकर. आता अंदाज बघून बघावं.
सगळे चालव काय ग्रुपला?
बोलील तर मला.
कवा?
दाजी गेले की ह्यांना फोन केला मी, दाजी गेले घरी.
यानं आधी झालं.
पप्पे बी इकडं, ती बी इकडं.
कुठं गेले गेले?
तिथे एक जण कारखाना उघडून दिवसभर बसायचं दारात, बंद ठेवायचं नाही तर कुलूप.
बसलो होतो, मला 2 वाजता फोन केलाय ओके ना जा म्हणून.
की केलं गिराईक मग आलता का कोणी?
दोन दोन झाले की
हा.
30 बाय 40, 30 बाय
मग ते गिराईक बुडवून तुम्ही इकडं आला हो सगळेच. एक जण तिथं थांबायचं, शटर उघडं ठेवून बसायचं, झाडून बिडून काढून शटर उघडं ठेवून बसायचं.
हे एक दोन एक दोन होते ते.
लोक कारखाना आहे म्हणून चोर येतील तिथून माघारी जातील, बंद बंद ठेवू नका.
काल दोघ जण पाठवले ते आलते की
कशाला पाठवते ते?
होलसेलला.
हा हा.
होलसेल येते का मनाने येते.
तिकडे येते तर.
नाही येते पण कारखाना चालू ठेवायचा, दरवाजा बंद ठेवायचा नाही.
तिथं तिथं जेवढा माल आहे तेवढा इथून न्या म्हणायचं. तिथला तिथला बी कटवत राहायचं.
सकाळी उठलं की दरवाजा उघडून खुर्ची टाकून मोबाईल बघत बसायचे तिथं. गिराईक नाही बी दिवसभर येऊ द्या, तिथं उघडं ठेवून बसायचं. रिटेलला गिराईक आलेलं आहे, कारखाना बंद आहे म्हणून चर्चा होती या.
हा.
माल दिसला की कारखाना चालू असले वाटतंय, 2-4 दिवस पोरं इकडे तिकडे गावाला गेले, तर असं गेले तिकडे गेले तर असं सांगायचं. आणि माल सगळा मुरुडला ठेवायला असं मला सांगायचं. मशीनचं.
नाव सांगा तुझं.
गे मालक द्यावा लागते मालकाला. ह्या मालकाला नाही भ्यायचं.
कुठं?
ह्या मालकाला नाही भ्यायचं, त्या मालकाला भ्यायचं.
कुठं?
हा, कळत नाही का? का आला सगळ्याच इकडं? का बोलिलस मला?
मी पप्प्याला सांगितलं, बोलवलं होतं तुला, थोडी म्हणलं होतं ये.
हा, याला नसतं आलं बरं झालं असतं. उगाच 5 रुपये गेले माझे.
तेवढं ते लॉक तोडून तरी झालं की नाही तर मला एकट्याला काय लॉक तोडायला येतं? मी बी तुझ्यासारखाच बसलो असतो असं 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 करीत.
होय यार, सांगा की नाव ते बाबाचं या माहिती सांगा खना खना. नमस्कार नमस्कार, खूप छान. ह्या बाबाचं नाव सांगा. हा बाबा कोणचा आहे हे नाव सांगा. मंडळी, ह्या बाबाचं नाव काय आहे सांगा. मंडळी, ह्या बाबाचं नाव सांगा. कमेंट कर, ह्या बाबाचं नाव सांगा म्हणून. कर की.
माझं एकच डोळा दुखायला लागला रे.
दुखते.
बारीक झालाय काय?
नाही, लाल झाला.
कसं दुखायला की?
दुखतंय.
कसला मराठीतल्या जॉनी लेवल बाबा आहे का? मराठीतल्या मराठी UJWALA Ujrang काय? न्या मामाचे नाव सांगा. माळी बाबा आलता हो, चालू होतं डिस्कस होत चालू होतं म्हणून आवाज बंद केला. ह्या बाबाचं नाव सांगा. कसले तर ऋषी आहेत, मराठी सांगा, कमेंट करा. पप्या म्हणला गिरायक झालं आमचा. पप्या म्हणला जा म्हणला मुरुडला, ह्यांच्यासोबत नायगावला जा म्हणला. नायगावला जा म्हणलं की मी म्हणलं जातो वा. बसलो गाडीवर त्याच्यानं आलो. मला काय जा म्हणलं की जायचं. गरीब माणसाला काय असतं वा, मोठे माणसं आहेत तू पप्या पांडू ह्या येड्या गांडीच्याला म्हणलं जा तर नाही बसले इथं. इकडं आणखी एक कमेंट टाकू दे. पैसे लगेच खिशात घालतो. जा बाबा. रामकृष्ण हरी. जावा आता घरी. घरी कशाला जायचंय बाबा? त्या नाव सांगा, त्या ह्या बाबाचं नाव सांगा. होय, तुम्हाला माहिती आहे का ह्या बाबाचं नाव?
बाबाचं नाव
सांगा की सांग. आहे ए पिकनेवाले मामा म्हणते ह्या बाबाचं नाव विसरलो.
विसरलो बाबा. काय नाव आहे?
आठवा आठवा. लंपिंग बुद्ध आहे, लंपिंग बुद्ध म्हणा.
लाफिंग बुद्ध म्हणतो.
लंपिंग म्हणायला इथं.
कृष्णाचा.
बर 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 बर.